चला बघूया ब्रेकिंग न्यूज. धाड पोलिसांची मोठी कारवाई, अवैध दारू विक्री करणाऱ्याला बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यातून हद्दपार. धाड पोलिसांनी दुर्गा उत्सव विसर्जन मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पाडण्यासाठी प्रभावी पावले उचलली आहेत. त्याअंतर्गत धाड पोलीस स्टेशन हद्दीतील कुप्रसिद्ध अवैध दारू विक्रेता अंकुश भगाजी शिंदे याला अखेर कायद्याच्या जाळ्यात अडकवत बुलढाणा जिल्ह्यातून दोन महिन्यासाठी हद्दपार करण्यात आले आहे. ही कारवाई महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन एक अ ब अन्वये करण्यात आली. आरोपीविरुद्ध दाखल गुन्हे. धाड परिसरातील अवैध दारू विक्रीचे गंभीर परिणाम व कायदा सुव्यवस्थेवर होणारा विपरीत परिणाम लक्षात घेऊन माजी उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांनी हा कडक निर्णय घेतला. आरोपी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून जिल्ह्यातून हद्दपार राहणार आहे. ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यावरही अशीच कडक कारवाई होणार असल्याची माहिती धाड पोलिसांनी दिली आहे. ही कारवाई निलेश तांबे पोलीस अधीक्षक बुलढाणा, अमोल गायकवाड अपर पोलीस अधीक्षक, सुधीर पाटील उपविभागीय पोलीस अधीक्षक बुलढाणा, सुनील अमोलकर पोलीस निरीक्षक इस्तागुसा यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार प्रताप बोस, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे व धाड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांच्या प्रयत्नातून पार पाडली. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की धाड व ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यावरही अशीच कठोर कारवाई केली जाईल आणि वेळप्रसंगी आणखी कडक उपाययोजना करण्यास पोलीस अजिबात मागेपुढे पाहणार नाही. धाड परिसरातील दारू माफियांना धडा, पोलिसांचा थेट इशारा, गुन्हे केले तर हद्दपार व्हाल. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत रहा.